DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. संकल्प नव्या विचाराचा, निर्धार समृद्ध राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा. चला एकत्र येऊन स्वप्न पूर्ण करूया. जनसेवेचे कार्य तुमच्या चरणी ठेवत समाजकार्यात पुढचे पाऊल टाकत आहे. बदलाचे वातावरण आहे, सर्वांची साथ आहे. आता गरज आहे ती फक्त तुमच्या आशीर्वादाची. शुभेच्छुक श्री युवराज रामचंद्र येडुरे, Maharashtra नवनिर्माण सेना, कोल्हापूर राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघ.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर जिल्हा कॅरम असोसिएशनच्या वतीने विवेकानंद कॉलेज येथील लायब्ररी हॉल येथे घेण्यात आलेल्या कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कॅरम स्पर्धेत पुरुष खुल्या गटामध्ये रोहित चौगले आणि सम्राट लकडे याचा एकोणीस अकरा, पंधरा एकवीस, अठरा अकरा अशा चुरशीच्या लढतीत पराभव करून आपल्या कॅरम कारकिर्दीतील तिसरे विजेतेपद पटकावले. पहिल्या उपांत्य फेरीमध्ये रोहित चौगले याने माजी विजेता इक्बाल बागवान याचा अत्यंत चुरशीच्या सामन्यात सोळा तेरा, पंचवीस नऊ, पंचवीस बारा असा पराभव केला. तर दुसऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यात सम्राट लकडे याने गौरव हुदले याच्यावर अटीतटीच्या लढतीत एकवीस सोळा, वीस अठरा, वीस सोळा अशी मात केली. तृतीय क्रमांक इक्बाल बागवान, चतुर्थ क्रमांक गौरव हुदले यांना मिळाला. प्रौढ गटामध्ये सुनील भोजे याने उपांत्य फेरीमध्ये सुनील शिंदे याच्या विरुद्ध खेळताना ब्लॅक टू फिनिश ब्रेक केला. तर ओपन गटामध्ये अख्तर शेख याने राजू वडर याच्यासोबत खेळता स्पर्धेतील ओपन टू फिनिश करून उपस्थित प्रेक्षकांनी या दोन्ही कॅरमपटूंचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. या दोन्ही कॅरमपटूंना नामदेव टमके याच्याकडून प्रत्येकी दोनशे रुपये देऊन गौरवण्यात येणार आहे. पुढील राज्य अजिंक्यपद स्पर्धा मुंबई येथे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. या स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्हा संघाची पहिल्या सहा कॅरमपटूंची निवड राज्य स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. रोहित चौगले, सम्राट लकडे, इक्बाल बागवान, गौरव हुदले, ओंकार वडर, प्रकाश दुधाळे तर राखीव खेळाडू असे अख्तर शेख, मंजूर शेख. या स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी विवेकानंद कॉलेज कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे, प्राचार्य डॉक्टर आर आर कुंभार, हितेंद्र साळुंके, प्राध्यापक विकास जाधव, प्राध्यापक संतोष कुंडले, प्राध्यापक विराज जाधव, असोसिएशनचे उपाध्यक्ष मुरलीधर गावडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पंच म्हणून नामदेव टमके, किरण शिंदे यांनी काम पाहिले. कॅरम बोर्ड व्यवस्था अख्तर शेख यांनी उमेश पाटील केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.